आज क्या लाय हो?
कुनाफ़ा कुनाफ़ा
कुनाफ़ा घेऊन आलाय. हा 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 बँड्रावरून आणलाय. याच्यासाठी हैदराबादला जावं नाही लागलं.
नाही लागत.
हम्म.
की
Sugar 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 syrup. Nimu हे एकच बस झालं कळलं ना?
अरे खा यार तू.
क्रीम आहे की चीज आहे?
नाही नाही ते क्रीम आणि काय ते अजून काय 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 मिक्स करतो.
काट डालो.
इसको काट डालो.
रहा नहीं जाता.
रहा नहीं जा रहा है अभी.
हे भगवान.
तड़प ही ऐसी है देखो. अरे देखो देखो ये साइड से क्या निकल रहा है.
आ हा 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 आ हा हम्म.
हम्म चांगला आहे. सर एक मोठा पीस काप जरा.
अरे खूप छान वाटतो तो खायला. असं नाही यार म्हणजे
त्यांनी तिचा केक साईडला केला.
<laughs> काही काही मी कुनाफ़ा खायला आलोय कुनाफ़ा घेऊन आलोय मी काढायसाठी.
पंचा तुझा केक साईड पंचा दाखव पंचा केक साईडला काय रबडी ती टाका थोडी अजून. <laughs> असं काय रुख सुख काय हम्म.
चांगली आहे ना?
शेवया आहेत.
शेवया पण खाली बघ ना ती क्रीम.
पिस्ताचे वरून हम्म.
घी खूप आहे.
घी खूप आहे.
व्हेरी रिच.
कुछ अलग चीज आहे.
खूप खूप लागते.
हा आमचा गोडघाशा. निमू इतकं
अरे
अरब कंट्रीजमध्ये जातात हे खायला.
हा येतं जातात हे खायला तर.
हा आणि आम्हाला घरी मिळालो नैमेशच्या कृपेने.
हम्म. हा त्यासाठी thank you thank you Naimesh.
आपली एक अशी सिरीज बनू शकते नैमेश काय खायला घेऊन आलाय.
हो नाही <laughs> एक्झॅक्टली.
नैमेश की पोटली में.
हम्म.
आपण कुठे गेलो तर खायला घेऊन जातो.
हम्म.
पप्पा बिहारला गेले काय लिट्टी चोखा.
हम्म. लिट्टी चोखा अजून बरंच काही आहे मी आता सांगत नाही तुला.
बरंच काही उहू सांगत नाही डिगी डिगी. हे कसं आहे ना मंडळी याच्यात शेवया आहेत वरती पिस्ता आहे आणि त्या शेवयांना पूर्णपणे घी मध्ये तळलेलं आहे. त्याच्यामुळे थोडं घेवर टाईप फ्लेवर एक खमंग फ्लेवर असा येतो आतमध्ये. प्लस खालती अं, खूप सगळं क्रीम आहे. तर क्रीम घी शेवया पिस्ता दूध मलाई.
क्रीम दूध मला असं वाटतं क्रीम दूध कंडेन्स्ड मिल्क असं सगळं टाकून काहीतरी बनवलेलं आहे.
ऑल गुड good things yum yum.
Yes Yum yum.
कालवून कालवून खा. जसं आपण
डायरेक्ट डायरेक्ट खा डायरेक्ट खा तुम्ही.
केक कसा आपण कालवून खातो तसाच. हम्म?
मस्त आहे.
कसली आठवण आली?
आणि वरती सुतारफेणीसारखं लागते ते.
हम्म.
हम्म, ओके तिला सुतारफेणीची आठवण आली.
हा.
मला थोडं
शेवया काय काय ते असतं ना.
हा मला शेवया.
शेवया
हम्म.
नाही मला सुतारफेणीच वाटली.
शेवेची खीर असते ना आपली तिला जर त्याच्यात घी टाकलं
हा. हम्म घट्ट बनवली ना
आणि थोडं घट्ट.
तर घट्ट बनवली.
तरी बनेल.
हम्म. केक कसा आहे?
ते छान आहे. त्याच्यात ते स्वीटनेस फ्रुट्स आणि काय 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 टाकलं त्याच्याने येते. खायला मजा येते.
हम्म. माझ्या बायकोने बनवलं.
हम्म, माझी बहीण येते.
पण मी शिकवलं ना तिला.
तुझी बायको एक्सपर्टच आहे काय?
सगळ्यातच
पंचा मी नव्हतं बोललो फुगेल बरोबर असा असं कर तसं कर असं ढवळ.
पण ते बोलल्याने काय होते?
अरे माझ्या हातात कॅमेरा होता नाही तर मी केलं असतं सगळं.
असं असतं हे बघ हे बघ असं असतं माहिती का कोण घराचं कोण चांगलं करतं ना त्याचे क्रेडिट घरवालेच घेतात. मग माझी बहीण आहे माझं माझी माझी बायको माझी आई आहे ती.
अं,
मग माझी सून आहे.
बरोबर आहे.
नाही पण मी खरं सांगतोय माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून
आणि तूच यायचं होतं सगळं करायला.
सांग इन्स्ट्रक्शन देणारा महत्वाचा असतो
हा हा त्यांना माहिती आहे.
शिक्षक शिकवतात पेपर जाऊन विद्यार्थ्याला लिहावा लागतो तसं आहे ते मम्मीला माहितीये
अरे प्रसाद तू प्रसाद इकडे एक प्रॉब्लेम मध्ये आलास तू.
काय
You have to go you will have to get in on back foot कारण की ब- तिने बरेच केक बनवलेले लोकांनी पाहिलेले आहेत. त्याच्यावरती प्रसाद हे सगळं व्हिडिओसाठी करतोय.
एक्सपोज केला इथे.